नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
जिल्हा परिषद आरक्षणावर सात हरकती दाखल, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. सांगली जिल्हा परिषदेसाठी तेरा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलेल्या आरक्षणाविरोधात सात हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. आरक्षण प्रत्येक प्रक्रियेत अनेक गटांमध्ये अनुसूचित जाती, ना मा प्र व महिला प्रवर्गासाठी आरक्षणाची पुनरावृत्ती झाल्याने आरक्षणाचा चक्रानुक्रम भंग झाला असल्याचा आरोप ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार संविधानाला अभिप्रेत असलेला चक्रानुक्रम पाळणं आवश्यक आहे. त्याकडे शासनानं दुर्लक्ष केले, त्यामुळे सदर आरक्षण रद्द करून नव्याने आरक्षण प्रक्रिया राबवावी, अन्यथा उच्च न्यायालयात कायदेशीर लढा देण्यात येईल, असा इशारा ॲडव्होकेट मुळीक यांनी दिला. अनुसूचित जाती व ना मा प्र प्रवर्गातील अनेक गट सलग दोन वेळा आरक्षित झाल्याने अन्याय झाल्याचंही त्यांनी निदर्शनास आणले. याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सात हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, बाबासाहेब अमृतसागर विसापूर, उमेश पाटील बेडग, बोधिसत्व माने कुंडल, सचिन साबळे माधवनगर व अरविंद पाटील सोनी यांनी उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांच्याकडे हरकती दाखल केल्या. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.